नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मुंगाच्या डाळीच्या वड्या कशा पद्धतीने करायच्या किंवा करोडा आपण कशा पद्धतीने घालायचा. मुंगाच्या डाळीच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे 1 किलो मुंगाची डाळ घेतलेली आहे. ती रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायची, जेणेकरून त्याचे जे साल आहे ते लवकर निघेल. तर इथं मी रात्रीच डाळ भिजू घालून दिली, सकाळपर्यंत ती छान अशी मुरलेली आहे. डाळ फुगून आली आणि त्याचे जे साल आहे ते लवकर निघत आहे. तर आता हे जे साल आहे आपल्या हाताने छान असं चोळून चोळून पूर्ण जे डाळ आहे ते स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथं मुगाच्या सालीच्या डाळीचा वापर केलेला आहे. जर आपल्याकडे मुगाची सालची डाळ नसेल तर आपण साधी जी पॉलीची डाळ असते तिचा वापरसुद्धा करू शकतात. आपण जर सालीच्या डाळीचा वापर केला तर साल काढण्यासाठी आपल्याला डाळ जास्त धुवावी वगैरे लागते, तर हे काम वाढतं, पण याची चव थोडी वेगळी लागते आणि जे आपण डायरेक्ट पॉलीची डाळ वापरतो त्याची चव थोडी वेगळी लागते. जर आपल्या मर्जीनुसार आपल्याला जे वाटेल ते आपण करू शकतात. चला तर आता जी डाळ आहे ती स्वच्छ अशी धुनी झालेली आहे. ती थोडी थोडीशी डाळ चोळून चोळून अशी धुवून घ्यायची आहे. धुवून झाल्यानंतर जी धुतलेली डाळ आहे ती वेगळी ठेवायची. जी धुतलेली डाळ आहे ते एका ज्यातून पाणी वगैरे नितरेल अशा भांड्यामध्ये ठेवायची, जेणेकरून ते डाळीतलं पाणी आहे ते पूर्णपणे नितरून जाईल. आणि त्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला ते सर्व डाळ धुनी झाल्यानंतर पाणी थोडंसं त्यामधलं निघून गेलं की आपल्याला त्याला एका कपड्यावरती सुकायला टाकायची आहे. जर आपण असे नाही केले तर काय होते की जे डाळ आपण धुतो त्यामध्ये थोडंफार पाणी राहतंच आणि आपण डायरेक्ट मिक्सरमधून म्हणा किंवा पाट्यावरसुद्धा वाटली तर तिथला पाणी सुटल्यासारखं होते व जे आपलं सारण आहे ते खूप पातळ पातळ होते, त्याच्या वड्या व्यवस्थित जमत नाही. त्यासाठी आपल्याला ही जी डाळ धुतानाच काळजी घ्यायची. डाळ धुतल्यानंतर त्याला थोडंसं पाणी नितरू द्यायचं, जेणेकरून आपलं जे सारण आहे ते पातळ होणार नाही. डाळ सकाळी सकाळी धुवून घेतली त्यामुळे काय होतं की डाळीला सुकायला टाईम मिळतो, जेणेकरून आता सर्व जेव्हा उठतील आणि आपले बाकीचे कामं जेव्हा आपण आवरून घेतो त्यानंतर आपण डाळ वाटून त्याच्या वड्या घालू शकतो. तोपर्यंत डाळ छान अशी सुकून जाते आणि आपल्या वड्यासुद्धा व्यवस्थित पडतात, नाहीतर सारण पातळ होतं. हे बघा आता डाळ छान अशी धुवून झालेली आहे. इथं सर्व डाळ धुवून घेतलेली आहे. आता जर हे डाळ आहे यामधलं पाणीसुद्धा व्यवस्थित असं नितरून गेलेलं आहे. थोडा वेळ झाला याला तरी समजा अर्धा तास झालेला आहे आता डाळ धुवून. आता ही जी डाळ आहे ते आधी घरातच थोडा वेळ कपड्यावरती सुकायला टाकून द्यायची आहे. तर पूर्णपणे आपण जसं वाळवण घालतो त्या पद्धतीने ती डाळ आपल्याला सुकायला टाकून द्यायची आहे.
याला अर्धा एक तास किंवा आपण 1.5-2 ताससुद्धा याला सुकवू शकतो. एकदम आपल्याला कोरडीसुद्धा करायची नाही आहे, नाही तर काय होतं वाटणाला अजून त्रास होतो. ही जी डाळ आहे ती आपल्याला सुकू घालताना जर आपण कॉटनच्या कपड्यावर, सुती कपड्यावर जर टाकली तर ते पाणी लवकर शोषून घेते व जी आपली डाळ आहे ती लवकर सुकल्यासारखी होते. तर ही जी डाळ आहे ती आंबट ओली असतानाच आपल्याला आता वाटून घ्यायची. ही जी डाळ आहे आपण पाट्यावर किंवा मिक्सरामध्ये दोघं ठिकाणी वाटू शकतात. तर इथं मम्मी डाळ पाट्यावरती वाटत आहे. तर हे बघा, शचीची प्रत्येक गोष्टीमध्ये लुडबुड चालूच असते. तर तिला ती डाळ दिसली आणि तिची लुडबुड सुरू झाली. तर मम्मी बोलली की तिला थोडीशी डाळ भाजून दे, तर म्हणून आता मी थोडीशी डाळ घेतली आणि आता तिला छान अशी खरपूस अशी आपण जे मुगाची डाळ मिळते ना मार्केटमध्ये तशी आता ही डाळ होत असते. तर आपण बघूया, असं छान तवा तापू द्यायचा, त्यावरती थोडीशी डाळ टाकायची, त्यावरती तेल, मीठ, थोडीशी हळद टाकली आणि छान अशी भाजली की खरपूस अशी चविष्ट ही मुगाची भाजलेली डाळ लागते. तर शशीला तशीच मस्त डाळ बनवून दिली, शशीच्या सुद्धा तोंडाला चव आली आणि आम्ही सुद्धा थोडी थोडी ती डाळ खाल्ली. डाळ भाजताना एक काळजी घ्यायची की जास्त आपल्याला भाजायची नाही आहे. जर आपण जास्त वेळ भाजली तर डाळ कडक होऊन येते आणि ते म्हणजे आपण मोठे तर आपल्याला चवीला थोडी कुरुम कुरुम चांगली लागते, पण लहान बाळाच्या हिशोबाने थोडंसं नॉर्मलीच हलकी हलकीशी भाजायची, जेणेकरून ती थोडीशी कडक थोडीशी नरम अशी राहिली की त्यांना खायलासुद्धा चव लागते आणि पचायला पण जड जात नाही. ह्या डाळीवरती आपण चाट मसाला वगैरे किंवा साधा जलजिरा पावडर वगैरे हे सुद्धा वापरू शकतो. आपल्या तोंडाला चव येण्यासाठी आपल्याला जे वाटेल आपण ते असं आपण करू शकतात. तशी पण ही साधी तेल मिठाची डाळसुद्धा खाल्ली तरी खूप चविष्ट लागते. आमची शची तर डाळ बघून खूप खुश झालेली आहे, तिला तर खूप आवडतात. तिला नवीन जी पण गोष्ट असते ती खूपच आवडत असते. तर हे डाळ बघूनसुद्धा ती खूप खुश झालेली आहे आणि स्वतःच्याच हाताने मला चम्मच दे, मी खाते वगैरे असं सुरू झालेलं आहे बाईचं. आणि ही बघा किती छान स्वतःच्याच हाताने आता डाळ चम्मचने खात आहे. आता जसजशी मोठी होत आहे तसं तसं तिला गोष्ट समजतं. मोबाईल धरला म्हणजे तिला कळतं की आपला व्हिडिओ काढत आहे म्हणून. तर मुद्दामच त्या आपण मोबाईल धरला की वेगवेगळीकडे कार्टूनपणा करायला सुरुवात करते आणि आपलं जर लक्ष नसलं तर स्वतःहून सांगते की आई माझा व्हिडिओ घे, आई मला फोटो काढ, असं चालू असतं. तर चला आता ती टेस्ट करत आहे, विचारू तिला की कशी झाली डाळ.
खा, पडू दे पडू दे पडू दे. टाळ्या वाजवा आता. मस्त मस्त, गुड गुड गुड. कसं आहे, कसं आहे? जळजळ आहे, बरं खा मग.
शची आता डाळ खाण्यात व्यस्त झाली, त्यामुळे आता मम्मीसुद्धा शांतचित्ताने तिची डाळ वाटत आहे. डाळ वाटताना एक काळजी घ्यायची की डाळ जर जास्त कोरडी झाली असेल तर त्यामध्ये थोडासा पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे आपल्याला डाळ वाटायलाही हलकी जाईल आणि त्याच्या वड्यासुद्धा नरम येतील. आपल्याला यामध्ये अजून एक काळजी घ्यायची आहे की आपल्याला जे वाटण आहे ते थोडंसं जाडसरच काढायचं आहे. जर आपण जास्तच बारीक ते वाटण केलं तर काय होतं की ज्या वड्या आहेत त्या कडक होतात आणि त्याची चव पण बदलते आणि त्या लवकर शिजतसुद्धा नाही आणि त्या बेचव लागतात. त्यासाठी आपण थोडंसं जाडसरच जे सारण आहे ते वाटायचं आहे. आपण जेव्हा पाट्यावर वाटतो तेव्हा जास्त प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे जे सारण आहे ते पातळ पण होत नाही आणि आपण जाड बारीक असं त्याला वाटू शकतो.
पण जेव्हा आपण मिक्सरमध्ये वाटतो ना तेव्हा खूप प्रॉब्लेम येतात, कारण काय होतं, आपण मिक्सरमध्ये बारीक करायला जातो तर खालच्या भागामध्ये खूपच बारीक होऊन जातं व थोडंसं जाडसर राहतं. त्याला मिक्स करा हे करा तर थोडंसं पाणी जास्त झालं तर ते पातळ होऊन जातं. तर हा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी काय करायचं की मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडी थोडीशीच डाळ घ्यायची आणि थोडी थोडीशीच आपण ती काढायची आहे. आणि मिक्सर एक म्हणजे हे की आपण मिक्सरमध्ये डाळ काढायची असली तर डाळ थोडीशी जास्त सुकू द्यायची, कारण काय होतं की आपण थोडंसं जर जास्त पाणी टाकलं बी आलं तर आपली जी डाळ आहे, जे सारण आहे ते पातळ होणार नाही. डाळीचं सारण झाल्यावर सुद्धा थोडा वेळ त्याला सुकू द्यायचं, नंतर त्याच्या वड्या टाकायच्या, जेणेकरून ज्या वड्या आहेत त्या कोरड्या कोरड्या येतात. जसं आपण पाटावरून वाटलेलं वाटण असतं ना तशा टाईप येतात. नाहीतर काय होतं की ते पतलं पतलं वाटण असतं आणि त्या पतल्या वाटणाच्या वड्यासुद्धा पतल्या पतल्या येतात आणि त्या लेलतात, त्या इकडे तिकडे घसरतात, व्यवस्थित त्यांना आकार येत नाही. त्यासाठी आपण ही एक काळजी घेतली पाहिजे. चला तर आता या डाळीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, थोडंसं लसण आणि मीठ वगैरे ते सामानसुद्धा मी काढून घेते. तर मी इथे 2 ते 3 लसणाचे गाठे घेतले आणि त्याचे पूर्ण जो लसण आहे तो सोलून घेतला. सोबतच त्यामध्ये थोडेसे जिरं असतं ते सुद्धा घेतलं आणि ते सुद्धा आता आपल्याला वाटूनच घ्यायचं आहे. डाळीसोबतच जिरं लसण हे वाटून घेतलं आणि आता हे जे सर्व डाळ वाटून झालेली आहे त्यावरती आपल्याला कोथिंबीर बारीक असा चिरून टाकून द्यायचं आहे. आपण त्यामध्येही कोथिंबीर वाटू शकतो, पण काय होतं कोथिंबीर त्यामध्ये जर वाटला ना तर जे वड्या असतात त्याचा कलर हिरवा येतो. त्यासाठी आपण जर बारीक चिरून टाकला तरी चालतो. आपल्याला जर वाटलेला आवडत असेल तर आपण वाटूसुद्धा शकता. त्यामध्ये आपल्या आपल्या आवडीनुसार आपल्याला जे आवडतं ते आपण करू शकतो. तर इथं मी त्या वड्या हिरव्या होतात म्हणून वरतून बारीक चिरून असं कोथिंबीर त्यावरती टाकलेला आहे. सोबतच थोडंसं मीठ टाकलं आणि आता हे जे सर्व सारण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे सारण व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे लसण जिरं पेस्ट आपण यामध्ये टाकलेली आहे ते व्यवस्थित सर्व डाळीमध्ये मिक्स होईल आणि सर्व वड्यांमध्ये लागेल. तर हे सर्व असं व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला आता याच्या वड्या टाकायच्या आहेत. ह्या ज्या वड्या आहेत त्या चांगल्या उन्हामध्येच आपल्याला टाकायच्या आहेत. तर इथं आम्ही आता टेरेसवरती आलेलो आहोत आणि मी इथं कागदावरती वड्या टाकत आहे. तर आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला जसं आवडते तशा आपण वड्या टाकू शकतात आणि आकारसुद्धा आपल्या आवडीनुसार देऊ शकतात. काही जण वड्या टाकायला म्हणजे तोडायला त्यांना जड जातं वगैरे, तर आपला झारा वगैरे असतो त्याचासुद्धा वापर करतात. तर आम्ही इथं दोघी मायलेकी म्हणजे या मम्मी आणि मी, आम्ही दोघी हातांनीच ह्या वड्या टाकत आहोत. तर इथं मी कागदावरती वड्या टाकत आहे. तर साधा कागदाला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही, कागद आणला फक्त आणि त्याच्यावरती आता वड्या तोडणं चालू केलेल्या आहेत. तर आपण कागदावरती किंवा केळीचे पानं वगैरे असले त्याच्यावरती किंवा सुती कपड्यावरती सुद्धा वड्या घालू शकतात. हे बघा इथं आता छान अशा वड्या टाकून झालेल्या आहेत. पूर्ण कागदावरती 1 किलोच्या ह्या वड्या पूर्ण बसलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला छान अशा कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. छान अशा छोट्या छोट्या या वड्या आम्ही टाकलेल्या आहेत आणि पूर्ण कागदावरती आपण बघू शकतात किती छान वड्या दिसत आहेत. आता ह्या पूर्ण दिवसभर तशा सुकू द्यायच्या.
आणि आता वड्या वगैरे घालून आम्ही खाली आलो, जेवण वगैरे केलेत आणि शची आता गेली झोपी. चला तर आता शची झोपत आहे तोपर्यंत मी माझे थोडे बाकीचे काम आहे ते आवरून घेते. सोबतच आज संध्याकाळी शेजारच्या काकूंकडे हळदी कुंकू आहे, तिथेसुद्धा आम्हाला जायचं आहे. तर शची जेव्हा झोपते त्याच वेळा थोडे दुसरे कामं केले जातात, नाहीतर काय होतं ती जागी असली म्हणजे तीच प्रत्येक कामामध्ये लुडबुड करते आणि प्रत्येक गोष्ट तिला करायचीच असते. शची झोपेतून उठली आणि आम्ही दोघी मायलेकींनी तयारी केली आणि निघालो आहोत शेजारच्या काकूंकडे. तर आम्ही तिथं आलो तर तिथं दारासमोरच छान अशी त्यांनी रांगोळी काढलेली होती. फुलं, तांदूळ, पीस वगैरे असं सर्व मिक्स करून त्यांनी छान अशी रांगोळी काढलेली होती. त्यानंतर आतमध्ये आलो तर आतमध्ये सुद्धा त्यांनी टीपॉटवर छान असं डेकोरेट केलेलं होतं आणि साईडलाच वाणाचं सामान आणि वाण देण्याच्या ज्या वस्तू होत्या त्यासुद्धा ठेवलेल्या होत्या. तर टीपॉटवर जे प्रसाद वगैरे ठेवलेला होता, तिळगुळ वगैरे, ते शचीला खूपच आवडलं. आधीच जाऊन स्वतः खाऊन आली. नंतर मग त्या काकू वगैरे आल्या, त्यांनी आम्हाला म्हणजे मी मोठीसोबत गेलेली होती, तर मोठी आई, मी, शची आम्हा तिघांना हळदी कुंकू केलं, तिळगुळ वगैरे वाण वगैरे असं त्यांनी आम्हाला दिलं. त्यानंतर काकूंनी मोठ्यांना वगैरे नमस्कार केला. नंतर असं शेजारीच आजी वगैरे सुद्धा बसले होता, त्यांनासुद्धा आईंनी मोठ्यांनी वगैरे सर्वांनी नमस्कार केला. आणि आता सुरू झाला उखाण्याचा कार्यक्रम.
फळलेले कोकरे द्यायला सुनमुळ्या ज्ञानदेवाला सांगू हे तुम्ही.
मस्त आहे, मस्त आहे. तुम्ही घ्या काकू, मी काही विचारायला येणार नाही तुम्हाला.
सांगतो आता.
चेहरा असावा हसरा, शब्द असावे गोड, माझ्या संसाराला सुधाकररावांची जोड.
मस्त.
तू सांग आता.
मी सांगू? समोर हळदी कुंकाच्या राशी, चेतनरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
नीलवर्ण आकाशात लोपला शशी, सुधाकररावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
सर्वांनी छान असे उखाणे घेतले. त्यानंतर काही फोटोशूट वगैरे केले आम्ही आणि त्यानंतर आम्ही आलो तर आता घरी. घरी आले तर सकाळच्या ज्या वड्या टाकलेल्या होत्या त्या आता आपण बघू शकता छान अशा सुकलेल्या आहेत. तर त्या पूर्ण ज्या वड्या आहेत त्या मी हाताने पूर्ण असं आपण बघू शकतात काढल्यात. तर आता त्याला थोडासा ओलसरपणा आहे. तर आता ह्या ज्या वड्या आहेत आपल्याला 2 ते 3 दिवस अशाच कडक उन्हामध्ये छान सुकवून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला ह्या वड्या हवा बंद ठेवायच्या नाही आहेत, ह्या आपल्याला खुल्याच ठेवायच्या आहेत. आणि 2-3 दिवस जेव्हा ह्या कडक सुकतील तेव्हाच आपल्याला या डब्यात पॅक करायच्या असतात. जर आपण याला व्यवस्थित सुकवलं नाही तर ह्या आंबट होतात, याचा आंबट वास येतो आणि लवकर ह्या खराब होत असतात. त्यासाठी आपण याला 2-3 दिवस सुकवायलाच पाहिजे. 2-3 दिवस छान असं कडक उन्हामध्ये सुकल्यानंतर याला आपण डब्यामध्ये भरून ठेवायच्या. तर ह्या ज्या वड्या आहेत ह्या आपल्याला 2 ते 3 वर्ष टिकतात आणि आपल्याला जेव्हा वाटलं तेव्हा आपल्याला याची भाजी बनवता येते. तर अशा ह्या चविष्ट वड्या आपण देखील करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तसेच तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.